बाप्पा हो
ते इकडेच येणार.
ताई, बाप्पांना विनंती
नाही येत.
ते कोणी
करा.
चला.
इथंच आहे बाप्पा, बोलणार
विनंती नको. हे ते पत्र आणणार आहे पोरा, समोर आहे त्यामध्ये फोल्डर मध्ये काल दिलेला.
ते कुठे गेला उद्घाटन आहे, परत निघून जाते.
इकडे येणार यांना भेटायला.
मग आपण गेलो तर येतील ना.
हा, संपर्क झाला, येतोच म्हणजे सकाळी मी गेलतो त्यांच्या
ताई,
आपण जाऊया आणि त्यांना घेऊन येऊया, समजलं का?
घरी, ते म्हणे मी येतो भेटायला. ते अर्धा माझं मला येतो भेटायला.
येतील, पण थोडं आपण जाऊन कन्व्हिन्स केलं पाहिजे थोडं. अजून काय बाबा?
मी सर्वांचं या ठिकाणी सगळ्याला बघून मला मी ठरवून गेलो. इथं अन्नत्याग उपोषणाचा दुसरा दिवस आहे. सर्व चांगल्या पद्धतीनं हे शिक्षकांना वेतनवाढीचा अनुदान टप्पा आणि कोंडीतल्या शाळांना समान टप्पा व इतर विषय संदर्भात कॅबिनेटमध्ये निर्णय व्हावा यासाठी सगळे प्रयत्न करत आहेत. या निमित्ताने मी ह्या विषयाला न्याय लवकरात लवकर कसा मिळावा यासाठी मी मराठवाड्याचे आमचे लाडके शिक्षक आमदार आमचे बाप्पा विक्रमजी काळे साहेब यांना मी विनंती करतो की या ठिकाणी आपण आपलं मत व्यक्त करावं आणि कसं आजच्या आज काम होईल यासाठी आपण त्या ठिकाणी आम्हाला सांगा.
खरं म्हणजे शाळा अनुदानाची कोंडी पुन्हा एकदा निर्माण झालेली आहे. मागच्या वेळेस सुद्धा अशीच कोंडी निर्माण झालेली होती. तेव्हा भर पावसात विधान भवनाच्या समोर आपण धरणे आंदोलन केलेलं होतं आणि त्याला यश येऊन आपल्याला एक एप्रिल पासून अनुदान मिळण्याचा शासन निर्णय सुद्धा झालेला होता. त्यानंतर सातत्यानं यापुढे आम्हाला आंदोलन करण्याची पाळी येऊ नये म्हणून प्रचलित धोरणानुसार अनुदान सूत्र लागू करावं
तुला लिंक टाकणार आता एक दोन ग्रुपला तेवढी लिंक शेअर कर.
यासाठी वेळोवेळी भूमिका
ही जी लिंक आहे वेगवेगळ्या ग्रुपला तेवढी लिंक शेअर कर.
माझी राहिलेली आहे. आपण अनेक वेळेला सभागृहात असेल किंवा सभागृहाच्या बाहेर सुद्धा किंवा मंत्रालयात असेल, मंत्री महोदय असतील यांच्याकडं विनंती राहिलेली आहे.
हा ग्रुपला आहे कन्नडच्या ग्रुप.
त्यामुळे आज टप्पा घ्यायचा, पुन्हा दुसऱ्या टप्प्याला अजून एवढं भांडायचं, पुन्हा संघर्ष करायचा, ही वेळ आम्हा शिक्षकावरती येऊ नये यासाठी धोरणात्मक निर्णय घेऊन टप्पावाढ तर झालीच पाहिजे, परंतु यापुढं टप्पा घेण्यासाठी आम्हाला मुंबईला यायची गरज पडू नये ही प्रामाणिक भूमिका घेऊन आपण त्या ठिकाणी काम करतोय. आणि म्हणून साठी मंत्री महोदय सुद्धा सकारात्मक आहेत. त्यांनी प्रस्ताव मंत्रिमंडळाच्या बैठकीसाठी पाठवलेला आहे.
वेळोवेळी दादांना पण आम्ही भेटतोय, हे सगळं आपल्याला पण माहिती आहे. आणि म्हणून साठी आज आमचे सहकारी माजी आमदार दत्तात्रय सावंत सर, श्रीकांतजी देशपांडे सर हे कालपासून या ठिकाणी आंदोलनाला बसलेले आहेत. खरं म्हणजे आमच्या सगळ्यांचेच फोटो आम्ही व्हॉट्सअपवरती पाहिले, परंतु आम्हालाच माहित नव्हतं की आम्ही बसणार आहेत की नाही. हरकत नाही, कुणी टाकले का टाकले या खोलात आम्ही कधी जात नाही. किंवा आता सुद्धा व्हॉट्सअपवर जी फुलं पडतात ते चमेलीचे असो, मोगऱ्याचे असो, धोत्र्याचे असो, ठीक आहे, म्हणणारे म्हणत राहतील, परंतु ज्या कामासाठी आपल्याला मतदारांनी खुर्चीवरती बसवलं, संधी दिली, ती म्हणणारे पाच असले तरी राहिलेल्या पंच्याण्णव लोकांसाठी आपल्याला काम करायचं असतं. ही भूमिका घेऊन आम्ही आमचा प्रयत्न कधीही थांबवलेला नाही, कमी पडू दिलेला नाही. त्यामुळे आम्ही प्रत्येक गोष्ट करतो हे तुम्हाला सांगणं पेक्षा तुम्हाला रिझल्ट मिळणं महत्वाचं आहे, तुम्हाला रिझल्ट देणं महत्वाचं आहे. आणि म्हणून साठी निर्णय व्हावा हीच भूमिका मी असो, म्हात्रे सर असो, हे साधारण दसरा बारा तारखेला आहे. बारा तारीख झाल्यानंतर तेराला मला वाटतं शनिवार येतोय, रविवार चौदाला आहे, बरोबर आहे,
रविवार
रविवार तेराला, आणि चौदाला सोमवार. मग एखाद्या वेळेस पंधराच्या दरम्यान ही आचारसंहिता म्हणजे इलेक्शन डिक्लेअर होऊ शकेल असा अंदाज वर्तवला जातोय. एखादा दिवस मागे पुढे त्या ठिकाणी होऊ शकतो. तेव्हा त्याच्या आत जे काही कॅबिनेट होती त्या कॅबिनेटमध्ये आपला निर्णय व्हावा ही आमच्या सगळ्यांची अपेक्षा आहे. म्हणून आज पण आम्ही सकाळपासून, कालच जेव्हा ही बातमी मी व्हॉट्सअपवर पाहिली की असा असा आमदार मंडळी धरणे आंदोलनाला बसणार म्हटल्याबरोबर आपले मंत्री, आपले पालक दीपक केसरकर साहेबांना मी फोन केला, ते रत्नागिरीमध्ये होते. आम्ही त्यांना विनंती केली की आमदार महोदय बसतायत तेव्हा आपण तातडीनं मुख्यमंत्री महोदयांना बोलून किमान उद्याच्या कॅबिनेटमध्ये तरी विषय आणावा, कारण या राज्यामध्ये सर्वोच्च हे मुख्यमंत्री आहेत. कोणता विषय ऐनवेळेला आणायचा किंवा विषय कॅबिनेटला नसला तरी तो घ्यायचा संपूर्ण अधिकार हा माननीय मुख्यमंत्री महोदयांना असतो. त्यामुळे त्यांनी सूचना करावी आणि त्या पद्धतीने हा निर्णय व्हावा यासाठी कालही मी त्यांना विनंती केली. ते म्हणाले मी देशपांडे सर आणि सावंत सरांना बोलतो. आज सकाळी आल्या आल्या परत मी त्यांचा बंगला गाठला आणि त्यांची भेट घेऊन त्या आंदोलनाची माहिती देण्यासाठी मी गेलेलो होतो, परंतु ते कोणतरी बाहेर देशातले पाहुणे येणारमुळं प्रोटोकॉल या जिल्ह्याचे मुंबईचे पालकमंत्री असल्यामुळे ते विमानतळावर गेलेले होते आणि त्यांनी सांगितले की मी ते आटपून ह्या लोकांची भेट घेतो आणि मी येतो असंही मंत्री महोदयांनी सांगितलेलं आहे. तेव्हा आम्ही परत मंत्री महोदयाकडे जाऊ. मी कालच माननीय मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना पत्र दिलं. या बैठकीच्या अनुषंगानं दुसरा पण विषय एक नोव्हेंबर पाच पूर्वी सेवेत आलेल्या शिक्षकांना जुनी पेन्शन योजना मिळावी यासाठी सुद्धा जो अहवाल समितीनं सादर केलाय तो पण मंत्रिमंडळाच्या पुढे आणावा, ही पण विनंती मी या पत्राद्वारे काल दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांनी केलेली आहे. तेव्हा त्याही बाबतीत आम्ही आता शिक्षण मंत्र्यांना भेटतोय, त्यांनी तशा सूचना विभागाला द्याव्यात आणि हा अहवाल सुद्धा तातडीनं मंत्रिमंडळासाठी सादर करावा अशी पण माझी विनंती आहे. यापूर्वी सुद्धा मुख्यमंत्र्यांनी गत अधिवेशनात ज्या दिवशी सभागृहात उत्तर दिलेलं होतं विधानसभेमध्ये की आम्ही सरकारच्या वतीनं सकारात्मक बाजू न्यायालयामध्ये मांडू, तेव्हा ते अफिडेव्हिट सादर करावं यासाठी सुद्धा मुख्यमंत्री महोदय काय बोलले याचं प्रोसिडिंग निदान मंडळातून काढून त्याची प्रत संबंधित विभागाला नेऊन दिली शिक्षण सचिवांना आणि ते प्रोसिडिंग घेऊन त्यानुसार विभागानं कारवाई करावी. आणि अफिडेव्हिट सुद्धा आपली मागची सहा तारीख होती सुप्रीम कोर्टाची, त्याच्यात हे दाखल करावं अशी पण सूचना केलेली होती, परंतु योगायोगानं तारीख लांबली त्यामुळे आपला निर्णय तिथं झाला नाही. तेव्हा हे सकारात्मक अफिडेव्हिट सुद्धा या अहवालावर तर निर्णय होईल होईल, परंतु अफिडेव्हिट सुद्धा जर गेलं तर त्याचाही फायदा आपल्याला या निकाल आपल्या बाजूने लागण्यासाठी नक्की होणार आहे. तेव्हा त्याही बाबतीत ती कारवाई व्हावी यासाठी आम्ही सगळेच आमदार त्या ठिकाणी प्रयत्नशील आहोत. त्याच्यामधून मार्ग निघावा आणि आपल्याला त्रुटी पूर्ण केलेल्या असतील, अघोषित पण राहिलेल्या ज्या पात्र झाल्या त्यांना पण टप्पा आणि पुढील टप्पा आणि पुढचं सूत्र हे आपलं प्रचलित धोरणानुसारचं सूत्र लागू व्हावं हीच मागणी आमची सरकारकडे आहे आणि त्यासाठी आम्ही कुठेही मागं राहणार नाही ही ग्वाही सुद्धा आम्ही आपल्या सर्वांना या निमित्ताने या ठिकाणी देतोय. माझी आमच्या दोन्ही सहकारी देशपांडे सर, सावंत सरांना विनंती आहे की आपलं आंदोलन सुरू आहे, परंतु त्याला थोडीशी सौम्यता आणून शेवटी तुमची तब्येत ही महत्वाची आहे, त्यामुळं त्याच्यामध्ये आपण बदल करून धरणे आंदोलन सुरू करावं ही आमची त्यांना सगळ्या आमदारांच्या वतीनं विनंती आहे, ती त्यांनी स्वीकारावी अशी पण विनंती मी त्यांना या निमित्ताने या ठिकाणी करतो. आणि आम्ही आता शिक्षण मंत्र्यांना भेटून मुख्यमंत्र्यांना भेट मिळते का ते पण आम्ही बघतो आणि जी भेट झाली तर ते काय झालं ते पण आम्ही तुम्हाला कळवतो. ठीक आहे, चला.
पाणी प्या म्हटलं.
हो, नाही पाणी पिता, पाणी प्या, पाणी.
तुम्ही धरणे आंदोलनच करा, कारण श्रीकांत भाऊंना डायबिटीज आहे.
श्रीकांत भाऊसाठी मी त्यांना सांगितलंय, तुम्ही काय करू नका, माझी क्षमता आहे, त्यामुळे मला काय
एवढं सकाळी
सर
या, त्यांना फोटो पाहिजे एक या.
घेतलं की आता?
एक मिनिट,
हा हा, ते मोठं करा. या दीपक मागे. हो, असं बी करा, बी बी करा मोठा मोठा सर्कल.
जरा मागे या सगळे, या मागे.
मोठा सर्कल करा, लांबून घ्या, लांबून घ्या.
जरा मोठं या, मागे या, मागे या जरा.
माझ्याकडे द्या.
ठीक आहे, एक बाईट थोडा थोडा नाही का?
चल, बाईट नका घेऊ आता, सगळं झाल्यावर बाईट देऊ तुम्हाला.
बरं, येस येस, आप बस
जी आर जी आर हातात पडल्यावर.
बाईट देणार देशपांडे सर.
बस बस. <laughs>
भेटून पूर्ण इतिवृत्ती देऊ ना.
ओके सर, नक्कीच सर.
आलं का लक्षात?
आणि अपेक्षा आहे सर,
काही गडबड करू नका. अपेक्षा म्हणजे एवढं धरून ठेवलंय.
आहे सर, आहे सर.
तुझं ते पडेल पण
आपण सर्व बघू शकतात की आझाद मैदान मुंबई या ठिकाणी हुंकार अनुदानाचा हा सुरू आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून आदरणीय आमदार साहेब, शिक्षक आमदार साहेब हे राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या स्मारकाच्या समोर महाराष्ट्रातील त्रेसष्ट हजार शिक्षकांना त्यांचा न्याय मिळावा, त्यांचा हक्क मिळावा यासाठी प्रयत्नरत आहेत. आणि त्यांनी सुद्धा कालपासून सर इथेच मुक्कामी होते याच ठिकाणी, म्हणजे एकीकडे आमदारांना त्यांची मिळणाऱ्या सोयीसुविधा त्या दूर सारून आपल्या मराठी शिक्षकांना, बांधवांना त्यांचा हक्क मिळावा यासाठी आदरणीय आमदार साहेबांचं आंदोलन या ठिकाणी सुरू आहे. नुकताच आपल्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला, परंतु ती मराठी भाषा टिकवून ठेवण्यासाठी जे महाराष्ट्रातील विनाअनुदानित शिक्षक प्रयत्न करत आहेत, महाराष्ट्रातील भावी पिढी निर्माण करत आहेत, त्यांच्या आयुष्याची घडी अजूनही वसलेली नाही असंच काही चित्र दिसतंय. सर, शेवटच्या एक दोनच कॅबिनेट बाकी आहेत आणि अनेक दिवसापासून हा लढा चालू आहे.
पुन्हा एकदा मैदानात उतरावं लागतंय, काय कारण असेल? या शिक्षकांना न्याय मिळणार का?
शिक्षकांना न्याय खात्रीने मिळणार. त्याचं कारण आहे, सत्य परेशान हो सकता है, पराजित नहीं.
अजित होते.
आपणच आत्ता म्हटलं की मराठी भाषेला अभिषित भाषेचा दर्जा मिळाला, पण ती खरी भाषा टिकवली, वाढवली ती याच सगळ्या सात हजार योद्ध्यांनी.
बरोबर.
यांनी कसलाच पगार नसताना विनावेतन मराठी भाषेचं संवर्धन आणि मराठी भाषेचं सगळंच त्यांनी पोषण करण्याचं काम या राज्यातल्या विनाअनुदानित शाळेतल्या शिक्षकांनी केलेलं आहे. आणि त्यामुळंच ह्या अभिजात दर्जा असेल किंवा आमची माय मराठी म्हणून आम्हाला अभिमान मिळत असेल, ह्या सगळ्यांच्या पाठीशी हे लढणारे साधारणपणे पंधरा वर्षापेक्षा जास्त, वीस बावीस वर्ष झालं हे सगळे शिक्षक मंडळी काम करतायत. आणि या वीस बावीस वर्षात आपल्या महाराष्ट्र राज्यातल्या सगळ्या राजकीय पक्षांची सरकार आलेली आहेत आणि गेलेली आहेत, परंतु लबाडी हा त्यांचा मूळ गुणधर्म ते प्रत्येक वेळेला यांना अनुदान देताना समोर आणत आहे.
येऊन गेले येऊन गेले.
खात्रीने अनुदान ह्यांना चौदा साली त्यांच्या त्यांच्या म्हणजे पद्धतीने सरकारच्या देणं अपेक्षित असताना आज चोवीस साल उलटतंय. दहा वर्षानंतर सुद्धा हे पाच टप्पे पूर्ण करू शकले नाही. इतकी वाईट वेळा या बांधवांच्या वरती आल्या आणि आता हा आचारसंहिता लागेल अशी साधारण सगळीकडली स्थिती असल्यामुळे शिक्षक संभ्रमित झाला आणि दोन महिन्यापासून आझाद मैदानाला बसला, टाहो फोडतोय, ऐकायला येत नाही अशा पद्धतीनं ते राजकारणी मंडळी उद्यावरती ढकलताय. येणारी कॅबिनेट, येणारी कॅबिनेट, ह्या कॅबिनेटला अंत नाही. आचारसंहिता मात्र लागेल आणि त्यावेळेला मग कॅबिनेट बंद होईल आणि शिक्षकांना पुन्हा घरी तसंच जावं लागेल, अशी वेळा त्यांच्यावरती आल्याची साधारण लक्षात आमच्या आल्यामुळे आम्ही पाठीमागच्या आठ दिवसापूर्वी सुद्धा इथं थोडासा पाठलाग करत असताना लक्षात आलं आणि आपण काहीतरी केलं पाहिजे, आपली भूमिका काहीतरी ठेवली पाहिजे म्हणून मंत्रालयामध्ये छत्रपतींच्या प्रतिमेच्या जवळ उपोषण करायचं ठरवून काल आम्ही तिथं बसलो. पण शेवटी डिपार्टमेंट यांच्याशी समन्वय ठेवून आम्ही गांधीजींच्या पुतळ्यापाशी या ठिकाणी येऊन कालपासून अन्नत्याग आंदोलन चालू केलेलं आहे. खात्रीनं अपेक्षा या राज्याचे मुख्यमंत्री संवेदनशील असल्यामुळं त्यांच्याकडून आहे की ते सगळे नियम ओव्हररूल करतील आणि ह्या बांधवांना अनुदान देतील अशी अपेक्षा ठेवून या ठिकाणी बसलो. पण आमचंच दुर्दैव मोठं की मुख्यमंत्री महोदयांची तब्येत काही प्रकृती अस्वस्थ त्यांना जाणवायला लागलं आणि आज होणारी सुद्धा कॅबिनेट रद्द झाल्याचा मेसेज आम्हाला सकाळी मिळाला. रात्रीच आम्हाला राज्याच्या सरकारमधून या ठिकाणी निरोप आला की आम्ही खात्रीने करतोय, तुम्ही उपोषण सोडा. उपोषण काय करायचंच कारण नाही, त्यामुळे सोडायची वेळ नाही नक्की, परंतु हे व्हावं या सात हजार शिक्षकांच्या प्रातिनिधिक स्वरूपात आझाद मैदानाला सुरू असणाऱ्या शिक्षकांना सपोर्टेड आंदोलन आम्ही चालू केलंय. आम्ही काय वेगळं किंवा स्वतंत्र आंदोलन सुद्धा करण्याची भूमिका आणि इच्छा तशी नाही आहे, पण शेवटी त्या शिक्षकांना पाठिंबा दिला पाहिजे, त्या शिक्षकांचं मनोधैर्य वाढवलं पाहिजे आणि सरकारनं निर्णय केला पाहिजे. ही भूमिका घेऊन या ठिकाणी कालपासून बसलोय. शंभर टक्के येणाऱ्या काही वेळेमध्ये याला न्याय मिळेल अशी अपेक्षा आमची या क्षणाला आहे. शेवटी लोकशाही आहे, चर्चा ही लोकशाहीतलं मूळ आणि पुढे जाण्याचा मार्ग आहे. त्यामुळं चर्चेवरती विश्वास ठेवून या क्षणाला उपोषण सुरू आहे.
तर सर, एक प्रश्न असा आहे की दोन महिन्यापूर्वी आलेल्या योजनेसाठी पंचेचाळीस हजार कोटी आणि वर्षानुवर्ष ज्ञानदानाचे काम करणारे शिक्षक अजूनही उपाशी पोटी. ही वेळ यायला नवी पाय नको यायला पाहिजे होती. आपण सावित्रीबाईंचा, क्रांतीज्योती सावित्रीबाईंचा या महाराष्ट्राला वारसा लाभलेला आहे. हे करत असताना अशी दुर्दैवी वेळ शिक्षकावर पुन्हा पुन्हा आपण बोलताना उल्लेख केला की मागच्या पंधरा ते वीस वर्षापासून हा प्रश्न चालू आहे. अनेक सरकार येऊन गेली, म्हणजे ते जातात हे येतात, पण विनानोंदणी शिक्षकांना आजचे दिन काही येत नाही, अशीच काही अवस्था आहे. दोन हजार एकोणावीसला सुद्धा जाता जाता या सरकारने एक जी आर काढला, तोंडाला पानं पुसण्याचं काम केलं आणि जवळपास तब्बल एकोणावीस महिन्याचा पगार आमचा लाटण्याचं काम कोणी केलं हे आम्हाला सर म्हणजे हिंमत होत नाही, असं दादा व्यक्तिमत्व आहे. परंतु पुन्हा पुन्हा आमच्याच पोटावर पाय देण्याचं काम हे सरकार का करतंय? आणि यावेळेस पुन्हा दोन हजार एकोणावीसची पुनरावृत्ती तर होणार नाही ना, असा धोका तर काही आपल्याला वाटतोय का? कारण अगदी तोंडावर आचारसंहिता आलेली आहे आणि त्याच्यावर येणारा हा निर्णय खरंच पुढे टिकेल का? जे म्हणजे दोन हजार दोन हजार चोवीस पासून जानेवारी पासून आम्हाला शिक्षण मंत्र्यांनी शब्द दिला होता, पुन्हा जून पासून ते आले, आता जून सोडून पुन्हा जानेवारी पर्यंत दोन हजार पंचवीस आमच्या वाट्याला येतं की काय, अशीच भीती आमच्या मनात निर्माण होते. काय सांगाल?
तुम्ही अत्यंत सत्य बोलताय आणि सूचक बोलताय. स्पष्ट जरी नसलं तरी ते सूचक नक्की आहे. इतिहास साक्षीला आहे. दोन हजार एकोणीस सालचा घेतलेला निर्णय अंमलात न आणता सरकार नंतर गेलं तरी त्यांच्या लक्षात नाही आलं, पण त्यांनी बॅक इफेक्टेड काही नाही दिलं. अख्खा हक्काचा असणारा पगार खाऊन टाकावा अशा पद्धतीनं सरकार वागलं. दुर्दैवानं मिळाव्यात.
एक मिनिट सर, फोन करणार त्याला, फोन नको परंतु शाळांना हे इतके वाईट, तेही मराठी शाळांना, आपण महाराष्ट्रात राहतो, हे दुर्दैवानं घडायला नको पाहिजे होतं. पुन्हा एकदा तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख हीच येत आहे. ही तारीख शेवटची ठरावी. मुंबईला आम्ही पुन्हा पुन्हा येतो सर, स्वप्नांची नगरी या मुंबईला म्हटलं जातं, परंतु आपले आमचे स्वप्न कधी पूर्ण होणार? म्हणजे एकीकडं आज अनेक शिक्षक आहेत सर जे रिटायर झाले, अनेक आमचे बांधव हे देवाघरी गेले, तेही एक रुपयाही पगार न घेताना. इथं म्हणजे असं म्हटलं तर सर याच मुंबईत कसाबला सुद्धा त्याचा हक्क मिळाला होता, म्हणजे एवढा आमच्या मुंबईवर हल्ला करून त्याला सुद्धा बिर्याणी मिळाली ती. मग आम्ही नेमकं पाप काय केलंय? ज्ञानदानाचं पवित्र काम करतोय, मग आमच्या वाट्याला हे दिवस काय यावे? एकीकडं गुलाबी कोट घातले जात आहेत, परंतु आमच्या वाट्याची नोट ही कुठे? लाडकी बहीणसाठी हजारो कोटींचा निधी आणि आमच्याला आम्हाला आश्वासनं खोटी, हे आता तरी थांबायला हवं का असं तुम्हाला वाटतंय की एक लोकप्रतिनिधी म्हणून आणि विशेषतः शिक्षक प्रतिनिधी म्हणून आपण या ठिकाणी काय सांगाल असं मला वाटतं?
पहिल्यांदा मी या ठिकाणी आपणाला सांगू इच्छितो, मी सध्या आमदार नाही,
Okay okay sorry
मी माजी आमदार आहे.
okay sorry sir,
शिक्षकांच्यासाठी लढणे हे माझ्या जीवनाचा अविभाज्य भाग आहे.
तरी लढतात त्याबद्दल खूप खूप आभार सर.
मी पंचवीस वर्ष झालं या बांधवांच्यासाठी लढतो, भविष्यात सुद्धा लढणार आहे.
क्या बात है सर,
सरकार कोणतंही असो, शेवटी पाठलाग हे यशाचं सूत्र आहे आणि त्यास अनुसरून माझा प्रयत्न आहे.
बरोबर, ओके.
खात्रीनं आपण याच्यातून यश मिळवायसाठी शिर्तीचे प्रयत्न करू आणि ह्या बांधवांचा वनवास संपवू.
निश्चितच महाराष्ट्रातील सर्व विनाअनुदानित तथा अंशतः अनुदानित शिक्षक बांधवांचा हा वनवास या ठिकाणी थांबावा यासाठी माजी शिक्षक आमदारांचं आंदोलन हे या ठिकाणी सुरू आहे. मोठ्या संख्येने महाराष्ट्रातील अंशतः अनुदानित विनाअनुदानित शिक्षक हे या ठिकाणी आलेले आहेत. शिक्षक समन्वय संघाचे आदरणीय कुलकर्णी सर हे सुद्धा या ठिकाणी आहेत. सर, कॅबिनेट होणार होती परंतु पुन्हा एकदा निराशा आपल्या पदरी आलेली आहे. औट घटकेचे दिवस या ठिकाणी बाकी आहेत आणि दोन हजार एकोणावीसची पुनरावृत्ती तर होणार नाही ना, असाच काही धोका किंवा अशीच काही भीती आमच्या मनात आहेत, तर काय सांगाल?
नक्कीच अ, सर्व शिक्षक बांधवांच्या मनामध्ये लवकरच इलेक्शन लागतील, एकोणावीसची पुनरावृत्ती होईल अशा प- शंका मनामध्ये आहेत. मात्र खंबीरपणे लढणारे आपले प्रतिनिधी शिक्षक, सर्व शिक्षक आमदार, माजी आमदार आणि आझाद मैदानामध्ये असणारी आपल्या शिक्षकांची जी काही असणारी ताकद आहे, त्या ताकदीमुळे नक्कीच संवेदनशील असणारे मुख्यमंत्री, कर्तव्य तत्पर असणारे जे काही आपले पालक केसरकर साहेब आहेत, हे अशी वेळ आपल्यावर एकोणावीसची पुनरावृत्ती होऊ देणार नाहीत. नक्कीच आपल्याला न्याय मिळेल. दुर्दैवानं आज मुख्यमंत्री महोदयांची तब्येत बरोबर नसल्यामुळं ही जी काही कॅबिनेट आहे ती पुढे ढकलली, पण नक्कीच येणाऱ्या कॅबिनेटला आपला विषय येईल अशी आशा बाळगू आणि आपला संघर्ष हा चालूच आहे. जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत हा संघर्ष चालूच आहे आणि त्या संघर्षाला बळ देण्याचं काम आपलं दैवत माननीय माजी आमदार दत्तात्रयजी सावंत साहेब भाऊ या दोघांनी सुद्धा ताकद आपल्या पाठीशी लावलेली आहे आणि त्यामुळे यश हे नक्कीच आपल्याला मिळणार आहे याची आम्हाला खात्री.
तर या पद्धतीने आदरणीय दत्तात्रय सावंत साहेब आणि देशपांडे साहेब यांच्या माध्यमातून शिक्षक समन्वय संघाच्या या आंदोलनाला एक भरभक्कम असा पाठिंबा देण्याचं काम होतं आहे. आणि कुलकर्णी सरांच्या सांगण्यानुसार येणाऱ्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत आपला निर्णय होऊन जी आरही पारित होईल. कारण आपण बघतोय की मागच्याच आठवड्यात आदरणीय शिक्षण मंत्री रात्रीचे आठ वाजले होते तरी हजारो शिक्षकांना संबोधित करण्यासाठी आंदोलनस्थळी अर्थात आझाद मैदान या ठिकाणी आले होते. निश्चितच त्यांच्याकडून अपेक्षा आहे, कारण ते म्हणतात श्रद्धा आणि सबुरी, आणि ती श्रद्धा आणि सबुरी सर खूप वर्षांपासून आहे, परंतु आता तरी न्याय मिळेल, कारण शेवटच्या आउट घटकेचे काही दिवस या ठिकाणी बाकी आहेत अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि तुर्तास माजी शिक्षण आमदारांचं हे जे आंदोलन आहे या ठिकाणून आपणा सर्वांचा निरोप घेतो. धन्यवाद.
हो सर.